नमस्कार, आपण पाहत आहात वेध महाराष्ट्राचा यूट्यूब न्यूज चॅनल.
तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपण या संघर्ष लढ्यामध्ये सहभागी व्हा. आपण या संघर्ष लढ्यामध्ये सहभागी व्हा. निरा देवधरचं पाणी हे आपल्या हक्काचं पाणी आहे, ते आपल्याला मिळाले पाहिजे. आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ते पाणी फिरलं पाहिजे. तालुक्यातील जनतेला हे पाणी मिळालं पाहिजे. त्यांच्या जनावरांना पाणी मिळालं पाहिजे. त्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून गेली 23 वर्ष जातकाप्रमाणे जे शेतकरी पाण्याची वाट पाहत टीएमसी पाणी हे आपल्या हक्काचे पाणी आहे आणि ते पाणी आपल्या सर्वांना मिळालं पाहिजे. आपल्या हक्काचे पाणी आपल्या शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये खेळलं पाहिजे. गेले 23 वर्ष हा शेतकरी या पाण्यापासून वंचित आहे.
बांधवांनो, मी पण तुमच्यापैकीच एक आहे, शेतकरीच आहे. माझं मूळ गाव फडतरी आणि माझं नाव आहे वसंतराव रुपनवर. फडतरी गावामध्ये शिवार वस्ती अशी एक साधारण 72 सालापासून मी दुष्काळ पाहतोय आणि 72च्या दुष्काळाच्या ज्या झळा आहेत त्या झळा अजून जाणवतात लोकांना. त्या काळचा किती हाल झाले लोकांचे. आज सध्या स्थितीला पाणी पिण्याकरता नाही, जनावरांना नाही, शेळ्याला नाही, मेंढ्याला नाही, बैलाला नाही, गुराला नाही. आणि त्यामुळं सर्वांचा प्रॉब्लेम असा निर्माण झाला आहे की पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांसाठी पाणी नाही, शेतीला तर पाण्याचा प्रश्नच नाही. तालुका दुष्काळी जाहीर जरी केलेला असला आणि तुटपुंजी मदत जरी मिळत असली तरी प्रश्न हा पाण्याचा आहे. आणि मग गावोगावी टँकर सुरू करायचे, ज्या ठिकाणी वस्ती, वाड्या वस्ती, ग्रामपंचायत मेंबर्स किंवा कोणी असेल अशाच ठिकाणी ते टँकर जाणार, तिथं पाणी पुरवठा करणार. पण बाकीच्या सर्वसामान्य माणसाला पाणी मिळेल याची खात्री नसते. कारण ग्रामपंचायतीने टँकर सुरू केला तर तो ठराविक ठिकाणी रस्ता जो असेल तशाच ठिकाणी तो जातो, पण रस्ते सोडून सुद्धा लोक डोंगर दऱ्याने राहत आहेत आणि अशा डोंगर दऱ्यामध्ये वाड्या वस्तीवरती राहणाऱ्या लोकांना पाण्याची सोय ही व्हायला पाहिजे आणि ती होणे गरजेचं आहे. निरा देवधर धरणाचं 1986 वसंतदादाच्या काळात, 1977-78 या काळामध्ये बऱ्याच प्रमाणावर लोकांमध्ये चर्चा झाली आणि भाटघरच्या एका बाजूला दुसऱ्या नदीवरती, निरा नदीवरती धरण नव्हतं, तिथं धरण बांधायचं ठरलं आणि ते धरण बांधलं. बांधल्यानंतर ते धरण बांधताना जी कॉन्स्टिट्यूशन केली म्हणजे घटना केली, त्या घटनेमध्ये जी 22 गावं दुष्काळी आहेत आणि जी भाटघरच्या उजव्या कालव्याच्या वरती आहेत म्हणजे डोंगरदऱ्याने वसलेली गावं, त्या गावाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखानुसार त्या गावांना पाणी देणं गरजेचंच आहे. त्याशिवाय पाणी जातंय कुठं हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे पाणी मुरतंय आणि ठराविक बागायतदाराला पाणी जातंय, जुना कॅनॉल आहे त्याच कॅनॉलमध्ये परत पाणी पुरवलं जातंय आणि जी दुष्काळी गावं आहेत त्या गावांना पाणी नाही. म्हणजे डोंगराच्या कडेनी जी गावं आहेत, खाली मांडकी किंवा त्याच्या आजूबाजूला इस्लामपूर, पिलीव म्हणा किंवा इकडं गिरवी, बहाम, रेडे हे डोंगराच्या कडेने गाव आहेत. इकडं डोंगरवाडी, लोणंदचा काही भाग, नंतर निकळवाडी, फडतरी, फडतरीचा आहे, पिंपरीचा काही भाग आहे, कोथळ्याचा काही भाग आहे. अशी गावं डोंगराच्या कडेने असलेली आहेत. तिथं लोक जीवन जगतायत पण पाणी नाही. आता ह्या पाण्याकरता संघर्ष करायचा, आता हे खरं म्हणजे काय, सर्वांना काय काम धंदे सोडून इथं येऊन बसायचं आणि आम्हाला.
धन्यवाद. त्याचप्रमाणे काल फलटण तालुका काँग्रेस कमिटी याही कमिटीनं या ठिकाणी या मोर्चाला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला होता. चला दुसरे शेतकरी चला सर, सर याच्यावर सही द्या त्यांना. या की बोला बोला.
जो आक्रोश मोर्चा काढलेला आहे पाण्याच्या संदर्भामध्ये, खरोखरच मित्रांनो दुःख मला असं वाटतंय की आज आपला बागायत तालुका असताना सुद्धा या तालुक्याला जे पाणी येण्याचा जो विषय आहे तो कालच्या सभेमध्ये तुम्ही ऐकलंच असेल की ते दुःख वाटतंय. आज आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब शेतकऱ्यासाठी जो भांडतात ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे की माळशिरस तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब हे शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळण्यासाठी भाव भांडतात. आता तर असा विचित्र व्हायला लागला की पाणीच गायब करायला लागलेत. म्हणजे माल तर उत्पादन करण्याचं शेतकऱ्यांचं पूर्ण बंद करायचा त्यांचा काय विचार आहे का काय शासनाचा काय माहीत नाही. तरी आज ही तुमची जी काय आक्रोश तुम्ही मोर्चा काढलेला आहे ते उद्या 28 तारखेला भाऊ आमचे दहिवडीच्या तालुक्यामध्ये जाहीर सभा आहे, ते तुमचं जे काय निवेदन असेल ते मी भाऊंच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करतो. आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब, आमचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील असतील, अजितभाऊ कुलकर्णी आणि आमची पूर्ण प्रहारची सर्वच टीम तुमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवेदन ते जाहीर पाठिंब्याचं पत्र द्या, मी फोटो घेतोय. पाठिंब्याचं पत्र.
या ठिकाणी आपल्या आंदोलनाला प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. यानंतर वसंतराव रुपनवर फडतरे हे या ठिकाणी.
नमस्कार. निरा देवधर संघर्ष समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष सन्माननीय करचे सर या ठिकाणी आज संघर्ष आक्रोश मोर्चा घेऊन या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आलेले आहेत. तर आज त्यांना काही गोष्टी विचारूया. सर, या संघर्ष आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण केलेलं आहे, ह्याचा उद्देश नेमका काय आहे?
आमच्या प्रमुख चार मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की सन 2000 साली निरा देवधर धरण हे बांधलेलं आहे आणि 2000 ते 2023 अखेर अद्याप या तालुक्यातल्या लाभार्थी गावांना पाणी दिलेलं नाही. म्हणून या भागातील 22 गावातील शेतकऱ्यांचा, तरुणांचा आक्रोश आहे या सरकारबद्दल आणि या लोकप्रतिनिधीबद्दल, म्हणून हा आक्रोश मोर्चा काढला आहे. नंबर 2ची मागणी अशी आहे की जे लाभार्थी तालुके नाहीत, बारामती असेल, इंदापूर असेल, फलटण असेल, माळशिरस असेल आणि जे सांगोला आहे, पंढरपूर आहे, हे लाभार्थी तालुके नाहीत आणि यांना हे पाणी दिलं जात आहे आणि लाभार्थी शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय, रयतेला त्रास दिला जातोय आणि म्हणून आमचा हा आक्रोश आहे. तिसरी मागणी अशी आहे की या लोकप्रतिनिधीने या भागातील जे लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुका पंचायतचे, लोकसभेचे आणि आमदारकीचे, या लोकप्रतिनिधीने पाहिजे तेवढं लक्ष जर दिलं असतं, सरकारने लक्ष दिलं असतं तर या 23 वर्षामध्ये या भागातील जनतेला पाणी मिळालं असतं. आणि म्हणून या लोकांनी अजिबात या मागणीकडे लक्ष दिलं नाही आणि 23 वर्षापासून जनता ही पाण्यावाचून तडफडायला लागलेली आहे आणि म्हणून या लोकांचा जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आणि चौथी मागणी अशी की या दोंबलकोडीमध्ये पाणी टाकण्याचं निरा देवधरमध्ये अजिबात काही कारण नसताना दोंबलकोडीमध्ये पाणी 1 TMC पाणी लोकप्रतिनिधी घेतलं आहे, माढा संघाच्या खासदारांनी पाणी तिकडे घेतलं आहे, ते पाणी त्यांनी अजिबात घेता कामा नये, कारण हे या माळशिरस तालुक्याच्या हक्काचं पाणी आहे आणि ते पाणी तुम्ही अजिबात कोणी सुद्धा घेता कामा नये. तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला हे पाणी मिळालं पाहिजे आणि म्हणून आमचा आक्रोश आहे. तर शासनानं आणि लोकप्रतिनिधी याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या सर्वच लोकप्रतिनिधींना गावामध्ये आम्ही प्रवेश करू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमच्या ह्या सर्व लोकांची आहे.
आज आम्ही या ठिकाणी जनाक्रोश मोर्चाला घेऊन आलोय, आमच्या मागण्या घेऊन आलोय. तर शासनाचा प्रतिनिधी तहसीलदार साहेब यांनी स्वतः येऊन किंवा लोकप्रतिनिधी येऊन इथं येऊन आम्हाला शब्द द्यावा की तुमच्या सर्वांच्या अडचणी आणि तुमची कळकळ आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि शासनाकडून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका आमची राहील, तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही.
गेली किती वर्ष झालं सर आपण संघर्ष करत आहात?
साधारणतः 23 वर्ष झालं की या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय.
23 वर्षात काही अनुदान किंवा काय सर्वे?
काही 150 कोटी रुपये अनुदान खर्ची रक्कम दिलेली आहे असं देवेंद्र फडणवीस साहेबाचं मला नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान पत्र आलेलं आहे. परंतु अद्याप त्या 150 कोटी रुपयाचं काय केलं हे अद्याप काय कुठं उल्लेख नाही. आणि कालसुद्धा त्यांनी फलटण तालुक्यातल्या काळज या ठिकाणी उद्घाटन केलं, परंतु माळशिरस तालुक्यात साधं नाव पण घेतलेलं नाही. आमची मागणी अशी आहे की जसं फलटण तालुक्यात उद्घाटन केलं तसं माळशिरस तालुक्यात सुद्धा उद्घाटन करावं आणि पाणी दोन्ही ठिकाणी एका वेळेस चालू व्हावं, ही आमची ठाम भूमिका आहे.
ओके, मग आपल्याला शासन स्तरावरून जे पत्र आलेलं आहे त्या संदर्भात आपण पाठपुरावा केला नाही का, वर्क ऑर्डर काढण्यासंदर्भात वगैरे?
हां, त्या संदर्भात आम्ही वारंवार त्यांना पत्र दिले आहेत, परंतु त्या संदर्भात वर्क ऑर्डर काढलेलं नाही. टेंडर फक्त 20 किलोमीटरचं निघालं आहे. 20 किलोमीटरमध्ये जर 20 किलोमीटरचं काम करायला लागलं प्रत्येक 5 वर्षाला तर कमीत कमी अजून 25 वर्ष लागतील या तालुक्याला पाणी यायला.
ओके, आता किती किलोमीटरचं काम राहिलेलं आहे सर?
साधारणतः 140 किलोमीटरचं काम राहिलेलं आहे.
किती खर्च अपेक्षित आहे त्याला?
सध्या 4000 कोटी रुपये पाहिजे.
अच्छा, कृष्णा भीमा स्थिरीकरण सध्या मंजूर केलेलं आहे, तर हा प्रकल्प 23 वर्षापूर्वीचा हा सुद्धा व्हायला काय हरकत नव्हती.
हां, तो प्रकल्प पूर्ण व्हायला आमची काय हरकत नाही. तो प्रकल्प झाला तरी या भागातील लोकांना पाणी मिळेल, परंतु आमची जे मुख्य आमचं ते आहे ते आम्हाला पाणी मिळायला पाहिजे.
ओके, धन्यवाद सर.
ओके.
पण निरा देवधरच्या पाण्यासाठी या माळशिरस तहसील कचेरीवरती आलेलो आहे. मित्र हो, गेले अनेक दिवस हा लढा आपण लढतोय, परंतु या लढ्याची आजच एवढी तीव्रता का भासली? हा लढा आजच आपल्याला का वाटलं? काल परवापर्यंत आपण बघितलं, काल परवापर्यंत या सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक याच्यावरती वर्तमानपत्रामध्ये अशा काही बातम्या येत होत्या की माळशिरस तालुक्याच्या जनतेचा वनवास संपला, आता पाणी येणार आहे. आणि खरंच आपण त्या विश्वास ठेवून आपण बी त्यांना हे केलं होतं. मला आता बऱ्याच जणांचं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण बोलायला उभा राहतो, संघर्ष समिती उभा राहिली की आपली पहिली मागणी असते आपण राजकारण करायचं नाही, राजकारण सोडून बोलू, राजकारणावर कुणावर टीका करायची नाही. आता राजकारण नाही केलं तर मला सांगा ह्याला निधी कुठे आणणार आहे? नाही, राजकारणी ह्याला निधी देणार आहेत ना. माझा वैयक्तिक कुठल्या पक्षावर आरोप नाही किंवा कुणा पार्टीवर नाही, पण ज्याच्यामध्ये राजकारणाचा माणूस जर गेला तर राजकारणाचा माणूस काय करू शकतो, काय देऊ शकतो हे त्याच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला राजकारणाला कुठेतरी आयवेटी धरावं लागेल. पोरगं रडलं तर आईला कळतंय त्याला पाजायचंय, जर पोरगच रडलं नाही तर आईला कसं कळणार आहे त्याला भूक लागली?
म्हणजे तुमची तीव्रता किती आहे, तुम्हाला या पाण्याची गरज किती आहे आणि याच्यासाठी तुम्ही संघर्ष करत असाल, तुमचा संघर्ष प्रामाणिक असेल तर 100% त्याच्यावरती न्याय मिळतो, त्याच्यावरती मार्ग निघत असतो. आम्हाला सुद्धा वाटत होतं की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला या भागाचे विद्यमान खासदार सन्माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब या भागामध्ये फिरत असताना, इथल्या जनतेकडे जात असताना त्यांनी इथल्या जनतेला आश्वासित केलं होतं, वचन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पाणी देऊ. त्या ठिकाणी पाणी जर नाही दिलं तर पुन्हा मतं मागा येणार नाही. आणि कालच्या व्यासपीठावर त्यांच्या भाषणापर्यंत मला माझ्यासारख्या इथल्या गावातल्या सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या पोराला वाटत होतं की खरोखर आज आपल्याला पाणी मिळणार आहे. कारण असे वारंवार आकडे येत होते, वारंवार बातम्या बाहेर येत होत्या, वारंवार हे सांगितलं होतं. पण कालचं रणजितसिंह निंबाळकरांचं जर भाषण कोणाला ऐकायचं, मी मोबाईलवरती भाषण ऐकवतो, मी म्हटलं की तुम्हाला वाईट वाटेल, तुम्ही ऐका याच्यामध्ये काय आहे आणि मग तुम्ही मला सांगा की माळशिरस विषयी त्यांची भूमिका काय. ऐका,
40 कोटी रुपयामध्ये 20 किलोमीटर पर्यंत काम झालंय. माळशिरस तालुक्यामधले माझे सहकारी रामभाऊ सातपुते मला सारखं विचारतात की पाणी माळशिरस मध्ये कधी येणार आहे? तर माळशिरसला पाणी नेण्याकरता 850 कोटी रुपयाची गरज आहे आणि हे 850 कोटी रुपयाची घोषणा आपण आज करावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने हात जोडून विनंती करतो. या आपल्या घोषणेमुळे माळशिरसच्या जनतेला निरा देवघरच्या पाण्याचा जो आस लागून राहिलेली आहे ती त्यांची आस पक्की होईल की आता माळशिरसला हे पाणी येणार आहे आणि त्या माळशिरसला पाणी आपल्या आपल्या शुभ हस्ते माळशिरसचे पूजन करायची आमची इच्छा आहे. आदरणीय.
ही माळशिरस तालुक्याबद्दलची त्यांची असलेली क्लिप आहे आणि ही त्यांनी त्यांच्या त्या क्लिपमध्ये सांगताय की माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय रामजी सातपुते साहेब म्हणतायत की माळशिरस तालुक्याला कधी पाणी येणार आहे आणि या पाण्यासाठी 850 कोटी रुपयाचा खर्च आहे आणि त्याला साहेब तुम्ही मंजुरी द्या. म्हणजे या पाण्याला मंजुरी मिळाली का? समोरचे शेतकरी तुम्ही बोला, तुम्हाला कळतंय ना मी बोललेलं, नाहीतर मी एकटा वरडायचं तुम्ही आपल्या बघता का? या पाण्याला मंजुरी मिळाली का? जर मंजुरी मिळाली असती तर खासदार साहेबांनी काल काय सांगायला पाहिजे होतं सभेत की या या ठरावानुसार एवढी एवढी रक्कम, मला 1 रुपया असू द्या किंवा 2 रुपये असू द्या, आमचा तुमच्याला विरोध नाही. मग तुम्ही आतापर्यंत काय दाखवत होता? तुम्ही आतापर्यंत जनतेला काय सांगत होता? आणि ती घोषणा करावी, तो कुठलाही ठराव नाही, ते मंत्रिमंडळात त्याला प्रस्तावाला मंजुरी नाही आणि तरी पण तुम्ही जनतेची दिशाभूल करताय. ज्या माळशिरस तालुक्याने तुम्हाला 1 लाखाचं लीड दिलं, लाखाच्या वर मतं दिली, तुम्ही सांगा ज्यांनी आपल्यावर जास्त प्रेम केलंय त्याचा आधी उपकार फेडायचा का दुसऱ्याचं? सांगा मला, कुणाचं फेडायचं उपकार आधी?
या तालुक्याने काय कमी केलं खासदार साहेबाला? किती लीड दिलं आपण? दिलं का नाही 1 लाखाचं? आम्ही विरोधात होतो, आम्ही नाही मत दिलं, 100% व्यासपीठावर सांगतो आम्ही मत नाही दिलं. पण ज्या ह्या तालुक्याने 1 लाखाचं लीड दिलं त्या तालुक्याला 4 माय पाण्यासाठी तरी पहिलं खासदारांनी भांडायला पाहिजे होतं का नव्हतं? कालचा काय विषय आहे तुम्हाला सांगतो, कालचं उद्घाटन काय आहे. माझ्या युट्यूब चॅनल, माझ्या जे पोर्टल आहे त्याच्यावर मी बातमी टाकली होती, परवा दिवशी बातमी टाकली होती आणि काल उद्घाटन झालंय. माळशिरसकरांना गाजर मिळणार म्हणून मी बातमी टाकली, कारण जाहिरातच कोणी वाचली नाही पेपरची. त्यांनी जी जाहिरात काढली त्याच्यामध्ये सरळ लिहिलंय निरा.
पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या सर्वांना न्याय देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल असं मी आपल्या सर्वांना आश्वासन देते. धन्यवाद.